हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हटलं आज दिवसभर काय करतोय ना ते तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. आता दुपारच्या ना 2 वाजले, चिमणीचे पप्पा जेवणासाठी घरी आले होते, जेवण करून त्यांनी कामाला निघून गेले. आता आमच्या पुढे ना अख्खा दिवस पडलेला आहे. मग आता आम्ही ना चिमणीचा आत्तीचा ब्लाऊज एक शिवायचा आहे, तो शिवत आहे, कारण का तर त्यांच्या घरी कार्यक्रम आहे Jagran गोंधळाचा. मंगळवारी आहे, रविवारी होता पण पुढे ढकलला, मंगळवारी आहे. मग त्याच्यासाठी ना तयारी चालू आहे. मग ती साडी घेतली, त्याच्यावरचा ब्लाऊज वगैरे शिवायचा आहे. म्हटलं आज दिवसभर तेच करूया. तिचा ब्लाऊज वगैरे आता मला तर ही बाई झोपूनच देना, म्हणे तू फक्त बस मी ब्लाऊज शिवते, मला तर काय शिवता वगैरे येत नाही, पण ती म्हणे तू बस तेव्हा मला कुठं सुचल शिवायला, मग ते शिवणार आहे. मग मी तुमच्यासोबत ना ते Jagran गोंधळाचा व्हिडिओ वगैरे पण शेअर करेन, कारण का त्यांना शहरामध्ये शक्यतो हे सगळं बघायला भेटत नाही. मी स्वतःच किती दिवस तर झाला Jagran gondhal वगैरे बघितलेलं नाही, त्यामुळे मी जास्त एक्साइट आहे की ते सगळं बघण्यामध्ये, कारण मजा येते. एकदा दोनदा मी फक्त Jagran gondhal बघितलाय, मग तो ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन की कसा Jagran gondhal वगैरे होतोय. मंगळवारी कार्यक्रम आहे, मग तुमच्यासोबत तो सुद्धा ब्लॉग शेअर करते. आणि आता तुम्हाला मी दाखवेन चिमणीच्या आत्तीनं कसा ब्लाऊज शिवलाय वगैरे, कारण चिमणीच्या आत्ती तर लयच हुशार आहे, तुम्हाला तर माहीत आहे. आणि हो, सगळ्यांना खूप जास्त कन्फ्युजन आहे की चिमणीची आत्ती कोण आहे, आईसाहेब कोण आहेत. ज्यांना माहीत आहे त्यांना तर माहीत आहे, पण सगळ्यात जास्त भरपूर लोकांना तसं कन्फ्युजन आहे की कोण आहे वगैरे. मग जसा टाईम भेटेल ना तो वाला पण एक व्हिडिओ बनवते, जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट ना आता काय आहे आमचं ते समजेल. कारण का तर आताच आम्ही तसं तयार केलं की ते जरा लोकांना असं समजवताना कन्फ्युजन वगैरे होते. नंतर तो व्हिडिओ बनवेन आणि त्याच्यामध्ये सांगेन की काय रिलेशन वगैरे आहे, त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे जे डाऊट आहेत ना मनामध्ये आमच्याबद्दल ते क्लिअर होऊन जातील. मग चला मग आता आम्ही काय काय दिवसभर कुटाणं करतोय तुम्हाला दाखवतो. तसा कुटाणं काय नाही, फक्त एक ब्लाऊज वगैरे शिवेन आणि बघू आणि काय काय मजा मस्ती केली तर ते पण तुमच्यासोबत शेअर करतो. चिमणे बोल,
बाय बाय.
तिथं बोल, मला नको बघू, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. आता चिमणी काय काय करून देते की नाही सांगता येत नाही, कारण तिचं कसं आहे, जसं ती मशीनवर बसेल ना त्या दिवशी ड्रेस शिवताना पण तिनं जाम त्रास दिला, जसं ती मशीनवर नाही तर ते हलव्याचे दागिने वगैरे पण बनवताना तिनं जाम दमवलं. काय मग मी करत असली ना मग तिला रडा येतं. आणि झोपायचं म्हटलं ना तिने इथं झोपत नाही, घरात घेऊन गेल तशी झोपेल, आतीच्या घरी तर झोपायलाच बघत नाही, तिचं चालूच असतं. आता बघू तिने शिवून देते काय काय दंगात मस्ती तिची चालू राहते. आता तर शांत बसले, चला पुढं तुम्हाला दाखवतो की आम्ही काय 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 करणार आहे. चिमणे बोल, कोण आहे तू, कोण आहे तू, कोण आहे? इथं बघ, इथं बघ, मम्मी बघ, पुढे बघ. अगं ह्याच्यात बघ ग मम्मा, बाबा ती बघत नाही कॅमेराकडे, तिला लगेच कळतंय कॅमेरा वगैरे चालू आहे. चल आणि तिला लाज वाटते नाही.
तिला लाज वाटते, लाज वाटते आम्हाला, लाज वाटते कॅमेऱ्याची आहे ना आपल्याला कॅमेऱ्याची लाज वाटते.
नाही, तिला कॅमेरा वगैरे चालू असेल ना लगेच कळतं की मम्मी व्हिडिओ वगैरे काढते, ती रिॲक्शनच देत नाही. नशीब त्या बोरनांच्या दिवशी तिने मस्त मस्त फोटो क्लिक करून दिले, रडली नाही. कारण मी म्हंटल बाबा एवढ्या हौसानं करायला तिने फोटो वगैरे क्लिक करून देते की नाही काय माहिती. थोडीफार रडलेलं वगैरे पण आहेत फोटो, जे छान छान आहेत तेच तुमच्यासोबत शेअर केलं. पण शांत राहिली, करून दिलं सगळं मस्त बोरनान, छान झालं तिचं बोरनान वगैरे. आणि मी म्हटलं सिम्पलच होतं, कसं असतं कसं नाही मला जास्त काय माहीत नव्हतं. अरे थांबा रे, मला माहीत नव्हतं की कसं असतं कसं नाही, मी असं बघून वगैरेच केलं होतं. सिम्पल म्हटलं बरोबर केलंय की नाही, पण तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की हा छान झालं म्हणून, त्यामुळं छान वाटलं की हा झालं आपलं बोरनान वगैरे सगळं मस्त, संक्रांत वगैरे झाली. आता बघू अजून पुढे काय काय सण येते ते सुद्धा आपल्याला सेलिब्रेट करायचे चिमणीसोबत. चला मग व्हिडिओ आता कंटिन्यू करा, बघा आपण काय काय करतोय. चला बाय बाय, नाही व्हिडिओ पुढे बघा.
आता नाही वरडल.
चिमणे गाणं बोल, गाणं बोल पिलू, कशी गाणं बोलती तू, गाणं बोल.
नो. नथो.
चला चिमणीचं आपलं चालतच राहायचं. चिमणीला मोबाईल दाखवला ना तिला डायरेक्ट मोबाईलमध्ये घुसायची घाई असते, तिला वाटतं ते मोबाईलच्या आतमध्ये जाईल. कारण कोणाचा व्हिडिओ कॉल वगैरे जरी आला ना तरी पण तिचं तसंच काम चालू असतं. आम्ही ते जेवण वगैरे सगळं करूनच बसलो होतो, कारण 2-2.5 तास तर म्हटलं ब्लाऊज शिवायला लागणार आणि ही बाई काय मला उठून नाही देणार. त्यात कार्यक्रमाला 2-3 दिवसच फक्त राहिले, त्यामुळे तिला सगळं उरकून घ्यायचं आहे. घरातलं काम सुद्धा आहे, कारण Jagran गोंधळाच्या कार्यक्रमासाठी घरातला सगळा राडा काढावा लागतो आणि घर सगळं स्वच्छ करून घ्यावं लागतं. तसे तिने घरातली सगळी भांडी वगैरे घासलेली आहेत, पण कपडे वगैरे त्या सगळ्या गोष्टी राहिले, त्यात अजून पाहुणे पै यायचे राहिले, त्यामुळे ती थोड्या घाईमध्येच ना ब्लाऊज वगैरे बनवायला घेतलाय तिनं. आणि ही पिली मात्र मामीला ना ब्लाऊजच बनवून देत नव्हती. ती म्हणत होती तुला का ब्लाऊज बनवते, माझ्या मम्मीला बनव ना. बघा लेकीचा जीव किती मायमध्ये आहे, म्हणे माझ्या मम्मीसाठी ब्लाऊज बनव, तुला नको बनवू. खरंच आजकालचे लेकरं ना लय हुशार आहेत आणि ही तर एक नंबरची हुशार आहे, लय बोलते माहित आहे का. पण लहान मुलांची बडबड ऐकायला ना मज्जा वाटते, त्यांचे प्रश्न वगैरे छान वाटते त्या सगळ्या गोष्टी. आत्या आपले ब्लाऊज शिवत होती, पण मला आणि चिमणीला कुठं काय काम होतं, म्हटलं आम्ही उगं येड्यागत बसलो होतो. आणि पिली काय ब्लाऊज शिवायला देत नव्हती, म्हटलं तिला आपल्या चिंध्या दिल्या होत्या खेळायला, खेळ म्हटलं ह्याचा ब्लाऊज शिवत बस म्हटलं तू. लहान लेकरांचं काय टेन्शन नाही, त्यांना काय जरी खेळायला दिलं ना तर ते त्याच्यासोबत खेळत बसते. आणि ही चिमणी आपली निवांत बसली होती, म्हटलं आता हिचा भोंगा कधी चालू होणार आहे की काय माहिती. आता तर खेळते, पण नंतर थोड्या वेळानंतर ती रडायला लागेल, कारण तिचं कसं आहे माहिती आहे का, ती एका ठिकाणी थांबून ना बोर होते, तिला फिरतं राहायला पाहिजे, इकडं जा तिकडं जा, एका ठिकाणी तिनं बसाय मागत नाही. त्यामुळे थोडा वेळ बसल आणि तिला बाहेर जायची इच्छा झाली की रडाय चालू करेल, मला फिरवा फिरवा.
आणि एवढा सगळा लाड कशामुळे माहिती आहे का? कारण सगळी ना चिमणीला खूप जास्त लाड करतात आणि सगळी तिला घेऊन घरी जातात, फिरायला नेतात, त्यामुळे ना तिला ती सवय लागून गेलेली आहे. त्यामुळे ती ना एका ठिकाणी बसायलाच मागत नाही, फिरवा बोलते. आणि ह्या तिचं स्वतःचं काम आहे, पण स्वतःच्या कामाच्या पायात आम्हाला पण झोपून देत नाही. ती बोलते फक्त तू बोलत बस, मी पटपट शिवून घेते. माझ्या बोलण्यात असं काय आहे की सगळ्यांनाच माझ्याशी गप्पा मारायला आवडतं काय माहिती. खूप साऱ्या ताईंच्या सुद्धा कमेंट येतात की ताई तू खूप छान बोलतेस, तुझा आवाज ऐकायला छान वाटतं. खरं सांगू का, मला माझा आवाज ना अजिबात आवडत नव्हता ह्याच्या आधी, ज्या म्हणजे तुम्ही सांगायच्या आधी वगैरे. पण जेव्हापासून तुम्ही सांगताय ना ताई तू खूप छान बोलतेस वगैरे, खरंच मला माझा आवाज आवडायला लागलाय. मला वाटतंय हा खरंच मी किती छान बोलते असं. नाहीतर मला आधी वाटायचं कसला आवाज आहे की माझा, काय माहीत. कदाचित स्वतःचा आवाज कोणालाच आवडत नसेल, त्यामुळे मलाही आवडत नसेल कदाचित. सोडा, तुम्ही बोलण्याचं काय घेऊन बसलाय, आवाजाचं काय आहे, माणसाच्या मनातील भावना महत्वाच्या, ज्या की आवाजाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतायत. बापरे, कुठून सुचतं मला असलं बोलाय काय माहिती, जाऊ दे सोडा. माझा तर दिमागात एकच प्रश्न चालला होता की चिमणीच्या आती कधी ब्लाऊज शिवते आणि मी कधी जाऊन झोपते. पण मला झोपाय तेव्हाच भेटणार होतं जेव्हा आपली चिमणी मॅडम झोपल. खरं तर आजकाल दुपारची झोपच भेटत नाही, कारण चिमणीची झोप अर्ध्या तासाची आहे, त्यामुळे मी झोपायलाच बघत नाही, कारण माझी झोप पुन्हा अपूर्ण होते आणि अपुऱ्या झोपेतनं उठलं की माझं डोकं जाम दुखायला लागतं, म्हणून मी झोपतच नाही मग. आणि ह्या तिनं आज ब्लाऊज शिवायला काढला होता आणि काय माहिती आज मला नेमकी झोप येत होती. मी तिला आधी सांगितलं होतं, बाबा चिमणी शांत बसले तोपर्यंत बसते, चिमणी रडायला लागली की मग घरी जाऊन झोपत असते मी. तरी तिने टाइम भेटल्यावर कटिंग वगैरे ब्लाऊज आधीच करून ठेवलं होतं, म्हटलं डायरेक्ट तिने स्टिच वगैरे करायला घेतलं होतं. किती जरी घाई गेली तरी 2-2.5 तास तर मला वाटते जातीलच ब्लाऊज शिवायला. असं पण ना घरी बसून टाइम वगैरे तर काही निघतच नाही, कारण दुपारपर्यंत घरची सगळी कामे उरकून जातात, जेवण वगैरे सगळंच होऊन जातं. मग दुपारच्या पुढे काय करायचं असा प्रश्न पडतो. मग काय असे काय तर कुटाने करत बसलं तर टाइम कधी निघून जातो ना कळतच नाही. तसा मला ना एडिटिंगसाठी वगैरे खूप जास्त टाइम लागतो, पण दिवसभर ना चिमणीमुळे मला एडिटिंगच करता येत नाही, त्यामुळे मी दिवसा एडिटिंग करायच्या नादालाच लागत नाही. पहाटे पहाटे उठून एडिटिंग करते, जाऊ की चिमणी झोपलेली असते. आणि काय काय टायमिंगला जेव्हा चिमणी उठलेली असते ना तेव्हा तुम्हाला माझ्या व्हॉइसमध्ये ना बॅकग्राऊंडला आपल्या चिमणी मॅडमचा आवाज येईल, जसा की आता येत असेल तुम्हाला. कारण आज एडिटिंग करायला मला उशीर झाला होता, कारण कंटाळा आला होता, खूप मूडच होत नव्हता. म्हटलं जाऊ दे थोडा लेट बघूया. आणि तोपर्यंत आता आपल्या मॅडम उठले, त्यामुळे आता बॅकग्राऊंडला चिमणी मॅडमचा आवाज येणं साहजिकच आहे. कदाचित सगळ्यांना ना माझ्या आवाजापेक्षाही जास्त चिमणीचा आवाज ऐकायला मज्जा येत असेल. खरंच माझी एवढी धावपळ उडते ना की काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे की. फायनली ना चिमणीच्या आत्तीचा ब्लाऊज शिवून झाला होता. तब्बल ना 2 ते 2.5 तास लागले होते. तेवढ्या चिमणी मॅडमनं दोनदा झोप काढली होती, आता उठून बसली होती ती. चला मग तुम्हाला तर दाखवतेच एकदा की कसा चिमणीच्या आत्तीनं ब्लाऊज वगैरे शिवलाय. मस्त फुग्याच्या बाह्या शिवल्यात, फुग्याच्या. ते कोणतं गाणं आहे बरं, फुगे घ्या फुगे केसावर फुगे, तसल्या टाईपचं काहीतरी. सोडा, ही तर आत्तीनं ब्लाऊज शिवला, पण बसू बसू मला भूक लागली होती. म्हटलं चला आता पास्ता बनवून चार, मला काय सांगू नको. मग काय आत्तीला पास्ता बनवायच्या कामाला लावलं आणि मस्त असा पास्ता बनवून घेतला. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.